जय शिवराय मित्रांनो, तर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अपॉइंटमेंट देणं सुरू झालेलं आहे. तर कुठल्या जिल्ह्यांसाठी अपॉइंटमेंट सुरू झालेली आहे, त्याचबरोबर अपॉइंटमेंट कशाप्रकारे बुक करायची याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जे आहेत तर ते आपल्याला चॅनलवरती भेटत राहतात. तर चला सर्वप्रथम ज्या जिल्ह्यामध्ये अपॉइंटमेंट सुरू झालेली आहे तर त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. त्या सर्वप्रथम आहे छत्रपती संभाजीनगर, दोन नंबरला आहे जालना, तीन नंबर जळगाव, चार नंबर सोळा सोलापूर, अहिल्यानगर आणि अमरावती. तर या सहा जिल्ह्यामध्ये जे अपॉइंटमेंट आहेत कामगारला तर ती भेटण्यास सुरुवात झाली आहे. तर कामगार योजनेसाठीची अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. लिंकवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण या ठिकाणी याल. या ठिकाणी आपला जो कामगार I D आहे जो एम एच नंबरने सुरू होतो, आपल्याला एस एम एसमध्ये देखील आले असेल, तर या ठिकाणी फिल करून सेंड ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्या लिंक मोबाईल नंबरवरती म्हणजे कामगार योजनेसाठी लिंक केलेल्या मोबाईलवरती एक O T P O T P आल्याच्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्याच्यानंतर आपल्यासमोर दुसरे नवीन पेज जे आहे तर ते ओपन होईल. यामध्ये जर आपण अपॉइंटमेंट घेतलेली असेल आणि आपल्याकडून लेटर हरवलेले असेल अपॉइंटमेंटची प्रिंट, तर या ठिकाणी वरती जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी प्रिंट करू शकता आणि जर नसेल तर खाली बघू शकता, स्क्रॉल केल्याच्यानंतर वैयक्तिक माहिती आहे आणि आपल्याला आपला जे नवी नजीकचं जे सेंटर असणार आहे जवळचं तर ते सेंटर सिलेक्ट करायचं आहे. आपल्या पद्धतीने सेंटर सिलेक्ट करा आणि अपॉइंटमेंट डेटवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारे डेट घेण्यासाठी किंवा तारीख घेण्यासाठी पेज ओपन होईल. त्यामधील लाल नसलेली तारीख सिलेक्ट करा आणि अपॉइंटमेंट लेटर जे आहे तर ते प्रिंट करा. सिलेक्ट केलेल्या तारखेच्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी किंवा थंब देण्यासाठी जाणे गरजेचे आहे.